तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांनी दलित अत्याचार अन्यायाला वाचा फोडली, त्याचबरोबर ज्या ज्या शोषित पीडितावर अगदीही कुठलाही असो त्या शोषित पीडितावर अन्याय होईल त्याला वाचा फोडण्याचं काम केलं, असं महाराष्ट्राची बुलंद तोप दिपक भाई केदार.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून, ए इकडले खाली बसा रे. या आंदोलनाचे नेतृत्व करणारे करमाळचा डाण्या वाघ नागेशदादा कांबळे, दीपक ओहाळ, जामखेडहून आलेले रिपब्लिकन नेते विकी भाऊ सदाफुले, प्रफुल्ल दामोदर साहेब, दीपक चंदन शिवे साहेब, माझ्यासोबत आलेले ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे, उपाध्यक्ष बाळासाहेब शेंडगे, सरचिटणीस जितेशभाई जगताप आणि भीम आर्मीचे नेते उत्तरेश्वर कांबळे, आमचा या सर्वच समाज बांधव, अनेक पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत. सर्व पक्षांचे आणि कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि उपस्थित आया बहिणींना जय भीम करतो. एकशे बडकर एक तोप या ठिकाणी सगळ्याच मुद्द्यावर बोलून गेले तर मला म्हणले विस्तृत बोला, काही सोडलं नाही दिल्लीपासून गल्लीपर्यंत. हा मुद्दा एवढा महत्वाचा आहे की जसे आरक्षणासाठी अनेक मोर्चे या महाराष्ट्रात निघत आहेत, तसं जर आपलं अस्तित्व वाचवायचं असेल तर ॲट्रॉसिटी ऍक्ट टिकला पाहिजे आणि या निघणाऱ्या मोर्चांपेक्षा डबल ॲट्रॉसिटी ऍक्ट बचावचे मोर्चे महाराष्ट्रात निघले पाहिजे. कारण आज या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या मनुवादी व्यवस्थेच्या काळामध्ये शेकडो हत्याकांडांना या महाराष्ट्रात मी भेटी दिल्या, अनेक हत्याकांडांना मी त्या ठिकाणी जाऊन भेटलोय, पण प्रत्येक ठिकाणी हेच घडलंय की ॲट्रॉसिटी ऍक्टला क्रॉस केसेस करायच्या. क्रॉस मध्ये काय काय लावतात? 354, 376 दरोडा म्हणजे या जातीवाद्यांचा आम्ही मार खायचा, रक्तबंबाळ व्हायचं, हे आमच्या आया बहिणी नागवणार आणि आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हालाच आरोपी करणार. आता ही 35(3) ची काय नोटीस क्रॉस मध्ये ज्या वेळेस आमच्यावर विनयभंगाची केस लागती त्यावेळेस तुमची 35(3) ची नोटीस कुणाच्या गांडीत जाती हा प्रश्न मी विचारतोय. कुठं जाती 35(3) ची नोटीस? कुठं जातो पोलिसांचा तपास? साहेब मला मारलं, माझा अॅट्रॉसिटीचा गुन्हा घ्या, ए बोलवा त्याला, ह्याच्यावर दरोडा टाका, सांगणारे हेच. बोलवा ह्याच्यावर विनयभंग टाका, सांगणारे हेच. आणि तिथं मात्र तपास होणार नाही. इथं कसं काय तपास व्हायला लागलाय? कुणाच्या आशीर्वादाने तपास व्हायला लागलाय? कोण खासदार आमदार दबाव आणतोय? कुणाचाही दबाव चालणार नाही. ही झाकी आहे, मैदानात उतरलो. माईचा लाल कुणी जर या ठिकाणी आमच्या आया बहिणीवर नजर ठेवत असेल, त्याचं लैंगिक शोषण करत असेल, विनयभंग करत असेल, हे नोटीस बेटीस तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळा. जर काही तासात त्याला अटक नाही झाली तर आम्ही असणार ऍक्शन मध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा इथून देतोय. बस झाली नौटंकी. काय मॅडमचं नाव आहे त्या? काय आपल्याच आहेत तिकडल्या, साऊथ कडल्या, आपल्याच ताई येतात. माग त्यांना काहीतरी झालं तर आम्हीच आलोच मैदानात, बरोबर आहे का नाही? तिकडून ते मिटकरी म्हणले यांची काहीतरी माहिती मागवा. त्याला म्हणलं अरे बाबा ती आमचीच आहे, तुझी काय अवकात आहे माहिती मागायची? दादाचा फोन आलता, पण इथं एकच दादा आहे. त्यांना वाचवलं आम्ही, त्या IPS अधिकाऱ्यांना. आणि तुम्ही जर दलितांच्या मुळावरती उठत असाल, इथल्या आमच्या आया बहिणीच्या मुळावरती उठत असाल, या आरोपीच्या पाठीशी उभा राहत असाल, तर त्या ठिकाणी आम्ही कुणालाही सोडणार नाहीत. ही बाबासाहेबाची औलाद आहे, हा इशारा देण्यासाठी इथं आलेलो. हे शेवटचं तर असं आहे आणि पुन्हा हे असं आहे. नुसतं एवढं जरी दाखवलं तर झोप उडायची, बाकी तर आणखी राहिलेच बाजूला.
एक लक्षात घ्या, देशात आपण खूप धोक्यात आहेत. अचानक यांच्या स्वप्नात परमात्मा यायला लागलाय, ते थेरड मारायला लागले राकेश किशोर नावाचं. ए थांबा रे बाबा, कोणत्याही देशद्रोहाचं आडनावच येत नाही कधी पुढं. राकेश किशोर काहीतरी नाव लावलंय त्याने, राकेश किशोर. ते म्हणतो मी पण दलित आहे, वेळ आल्यावर तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र दाखवतो. आणि मग काय तुझी आई घालायला बूट मारायला गेलता का? त्याला विचारलं पत्रकाराने, अरे बाबा काय झालं? ते म्हणतो माझा परमात्मा मला रात्री झोपूच देत नव्हता. ते म्हणायचा उठ आणि हान बूट. राकेश आपले नागेश दादा रिपायचे, ते म्हणते भाई बी आठवले साहेब व्हायला लागले काय बाबा. त्याला त्याचा परमात्मा झोपू दे ना, गुदगुल्या करायला लागला रात्रीच. आणि त्याला म्हणायला लागला उठ, हा दलित सरन्यायाधीश कसा काय झालाय, त्याला बूट मार. आणि हा बूट मारायला आला. मायला परमात्मा आला काय याच्यात बुवा? बूट मारायला लावला का? आजही एक दलित सरन्यायाधीश यांच्या डोळ्यात खुपतोय. गावामध्ये आमच्यावर हल्ले होतात. इथलं उदाहरण करमाळ्याचा एक इतिहास आहे की पानवाटा नाकारला, त्या ठिकाणी पाणी दूषित केलं, ॲट्रॉसिटी दाखल झाली. आमच्या नागेश दादाने बंड पुकारला आणि त्या असणाऱ्या हरामखोरांना शिक्षा लावण्याचं काम या ठिकाणी केलं. पण हा रेशिओ आता कुठे आहे? अरे तुमच्यासाठी 2.5 महिन्याचा फास्ट ट्रॅक कोर्ट, तुमच्यासाठी 2.5 महिन्यात निकाल, कारण तुमची जात आणि धर्म न्यायासाठी महत्वाचा आहे. पण आम्ही नाकारलेलो आहे. कुठे नितीन नागेला न्याय? कुठे सागर शेजवळला न्याय? कुठे आमच्या युवराज जगतापला न्याय? विराज जगतापला न्याय कुठे? आज आम्हाला न्यायच नाही. 10 वर्ष झालं सागर शेजवळची केस चालू आहे, 10 वर्ष. तुम्हाला न्याय 2.5 महिन्यात आणि आम्हाला न्याय 10-10 वर्ष नाही. अरे जेलमधून आरोपी फरार झाले त्या शेजवळचे, तरी न्याय नाही. का रे बाबा, जात लागती का? लाग थांबा रे बाबा, त्यांना जरा सावलीत घ्या.